नमस्कार, सर्वांचे स्वागत आहे. पेन्शनधारकांसाठी गुड न्यूज, किमान pension वाढणार. बजेट 2026मध्ये सर्वसामान्यांच्या खिशात पैसा खेळता ठेवण्यासाठी आता सरकार बड्या घोषणांच्या तयारीत आहे. मात्र या सर्वांमध्ये सर्वाधिक चर्चा रंगते ती म्हणजे पेन्शनधारकांच्या नशिबाची. चला पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी शेअर करायलाही विसरू नका. गेल्या दशकापासून 1000 रुपयांच्या टप्प्यावर अडकलेली किमान पेन्शनची सुई आता 5000 ते 10,000वर जाऊन स्थिरावणार आहे. महागाईच्या या रणधुमाळीत पेन्शन धारकांना अच्छे दिन येणार की पुन्हा पदरी निराशाच पडणार याची स्पष्टता आता अर्थसंकल्पाच्या बाहेर येणार आहे. यामुळे आता देशातील लाखो निवृत्त कर्मचाऱ्यांचे डोळे आता केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या आगामी बजेट 2026कडे लागलेले आहे. सध्या मिळणारी किमान pension वाढवून ती 5000 ते 10,000 रुपये करण्याच्या हालचाली सुरू असल्याचे वृत्त आता समोर येत आहे. Pension योजनेअंतर्गत मिळणारी किमान pension आजही मर्यादित आहे. कर्मचारी संघटनांनी ही रक्कम किमान 7500 ते 10,000 रुपये करण्याची मागणी लावून धरली आहे. त्यामुळे आता सरकार यंदाच्या अर्थसंकल्पात पेन्शनमध्ये 5 ते 10 पटीने वाढ करून मोठा दिलासा देऊ शकते. मिळालेल्या माहितीनुसार वाढती महागाई पाहता किमान pension 5000 रुपये करण्याचा प्राथमिक विचार सरकार करू शकते. यामुळे पेन्शनधारकांनाही मोठा आधार मिळणार आहे. विविध कर्मचारी आणि संघटनांनी 7000 ते 10,000 रुपयांची मागणी केली आहे. जर सरकारने कन्झम्पशन्स वाढवण्यावर जर भर दिला तर हा मोठा निर्णय घेतला जाऊ शकतो.